कोपरे गावातल्या पीडितांच्या पुनर्वसनासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन देणाऱ्या आमदार मेधा कुलकर्णी यांना खासदार संजय काकडे यांनी फोन करून धमकावलंय. तसं बोलताना अपशब्दाचाही वापर केला असा गंभीर आरोप युक्रांदचे प्रमुख कुमार सप्तर्षी यांनी केलाय. इतकंच नव्हे तर दोघांमधील फोन संभाषणाची क्लिप मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवल्याचा दावाही सप्तर्षींनी केलाय. मात्र यावर मेधा कुलकर्णी किंवा संजय काकडेंनी कुठलंही स्पष्टीकरण दिलेलं नाहीये. आज कोपरे गावातल्या पीडितांच्या पुनर्वसनाची मागणी करत युक्रांदनं संजय काकडेंच्या कार्यालयाबाहेर जोरदार आंदोलन केलं होतं. त्यानंतर पोलिसांनी आंदोलकांना जबरदस्तीनं अटक केली आहे. गेली 3 महिन्यांपासून कोपरेच्या पुनर्वसनासाठी युक्रांद आक्रमक झालेली आहे.
कायद्याचे ते रक्षक आहेत आणि सज्जनांचे रक्षक आहेत, त्यांचं जे बोधचिन्ह आहे त्याच्याशी ते वागले नाहीत. मी त्यांना म्हणलं होतं अर्धा तासानंतर आम्ही होऊन अटक होतो, तरी ते बळजबरीने करतात. या सत्याग्रहीची भूमिका अशी असते की आमच्या शरीरावर सत्ता चालेल पण आमच्या आत्म्यावर चालणार नाही, मग तुम्ही उचलून घेऊन जा. तर आज त्यांनी ते उचलून केलं. आता फक्त 3 मिनिटं राहिलेत, 3 मिनिटानंतर काहीच प्रश्न नाही, पण त्यांना ते अधीर झालेले आहे, कारण काकडेकडनं हुकूम आला असेल.